ऐकायचं आहे. दिनेश पण आहे, सगळी मंडळी इथं उपस्थित आहे, सगळे विभाग प्रमुख इथं उपस्थित आहेत. करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती पाहिजे, आम्हाला ऐकायचं आहे गीते साहेब काय बोलतायत ते. त्यांनी सांगितलं, तुमची मुलं काय दगड मोजणार आहेत का डंपरमधली? करबले साहेब चुकीचं बोलतोय का? मग ही आमची जर लायकी असेल, फक्त कामं त्यांनी घ्यायची, मताला पुरता फक्त आम्ही समाज असू आणि बेनिफिट करायचं असेल, सगळी कामं द्यायची असेल तर फक्त संग्राम शिंदे, सचिन कदम आणि सुनील जोशी असतील, बाकी कोणी असू नाही का? म्हणजे मतापुरता फक्त आम्ही आहोत का? ते आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं पाहिजे. त्या गोष्टींना बोलणं चांगलं आहे, तो वैयक्तिक इश्यू आहे. कांगणे साहेब बसलेले आहेत, मतदान केलेलं आहे, 8 टर्म झाल्या त्यांच्या. करबले साहेब बरोबर बोलतोय? 9वी टर्म आहे. आणि मला वाटतं 8व्या टर्मच्या वेळेला गोलंबडे साहेब त्यांनी सांगितलं होतं, दळवी साहेब पण माझी शेवटची टर्म आहे. आता शेवटची टर्म होऊन गेलेली आहे, मग एक्स्ट्रा टर्म येण्याची काय आवश्यकता नाहीये. करबले साहेब बाजूला बसलेले आहेत आणि सगळं इलेक्शन आलं की आम्ही समाजावरती जनरली बोलायला सुरुवात करतो. मी माझ्या समाजाचा, कुणबी समाजाचा, त्या समाजाचा मी देखील आहे, पण हे फक्त इलेक्शन पुरता मर्यादित असतं. निवडून आले की शिवसेनेमुळे निवडून आलो, पडले तर समाजामुळे पडले, आणि निवडून आल्या तर फायदा घ्यायला कोण असतं यांच्याबरोबर? तर संग्राम शिंदे, सचिन कदम, सचिन कदम, त्यानंतर सुनील जोशी. अगदी काही नाही तर नित्यानंद भागवत ठरलेला आहे. ह्याच्यामध्ये ना गोलांबडे आहेत, ना करबले आहेत, ना कोण आहे, ना संदीप राजपुरे आहे. ह्यांनी फक्त पाटणं फिरायचं. आज गुहागर मतदारसंघामध्ये आपल्या खाडीच्या बाजूला लागून 550 कोटीचं काम चालू आहे. कुठल्या कंपनीच्या नावावर आहे मला काय माहिती नाहीये, पण चिपळूणचे दुसरे त्यांचे बेनिफिशियरी सचिन कदम ते 550 कोटीचं काम करतायत. ज्यांच्यासाठी गीते साहेबांसाठी ज्यांनी दिवस रात्र रक्त आठवणारे प्रभाकर गोलांबडे असतील, आमचे करबेले साहेब असतील, आमचा दिनेश असेल, ही सगळी मंडळी एकदा माझ्याकडे आली, सकाळ सकाळ आली होती माझ्याकडे. राजपुरे साहेब असं असं 550 कोटीचं काम सुरू होत आहे, दळवी साहेब मामा तोडणकर क्वारी शोधायला पलीकडे फिरतायत, त्यांना एक फोन करा. करबेले साहेब बाजूला उभे आहेत म्हणून तो विषय बोलतोय. गीते साहेबांना मी फोन लावला. गीते साहेबांना म्हणलं की साहेब असं तर सचिन 550 कोटीचं काम करतोय, आपले सगळे जीवाभावाचे सवंगडी तुमच्यासाठी दिवस रात्र रक्त आठवणारे सगळी मंडळी माझ्या समोर बसलेली आहे. त्याची क्वारीचं काम आपल्या पलीकडच्या साईडला म्हणजे आपल्या उन्हवरे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये, दाभोळ पट्ट्यामध्ये होणार आहे, तर क्वारी एक त्यांना देखील मिळावी अशी त्यांची विनंती आहे. ते म्हणते नाही नाही, त्या कामाशी माझा काय संबंध नाही आहे. म्हटलं असं कसं म्हणतो हा साहेब, एवढं मोठं काम सचिन कदम स्वतः घेऊ शकत नाही, तुम्ही सांगितलं ते काम होऊच शकत नाही. त्या कामामध्ये <coughs> सॉरी, त्या कामामध्ये दुसरं काय नाही, फक्त दगड नेऊन टाकायचे. धन्यवाद.
आणि म्हणून मी बोलतोय इथे त्यांच्याच गणात बोलतोय, त्यांच्या गटामध्ये बोलतोय मी विषय. त्यात काही काम नाही, फक्त दगड टाकायचे समुद्रात. म्हटलं त्याला दगड टाकत असली तर साईज असेल तरी आपल्या मुलांच्या लोकांचे डंपर लागतील साहेब, आपली 4 मुलं कामाला लागतील. करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती ठेवा, मला ऐकायचं आहे. दिनेश पण आहे, सगळी मंडळी इथं उपस्थित आहे, सगळे गोवा प्रमुख इथं उपस्थित आहेत. करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती पाहिजे, आम्हाला ऐकायचं आहे गीते साहेब काय बोलतायत ते. त्यांनी सांगितलं, तुमची मुलं काय दगड मोजणार आहेत का डंपर मधली? करबले साहेब चुकीचं बोलतोय का? मग ही आमची जर लायकी असेल, फक्त कामं त्यांनी घ्यायची, मताला पुरता फक्त आम्ही समाज असू आणि बेनिफिट करायचं असेल, सगळी कामं द्यायची असेल तर फक्त संग्राम शिंदे, सचिन कदम आणि सुनील जोशी असतील, बाकी कोणी असू नाही का? म्हणजे मतापुरता फक्त आम्ही आहोत का? ते आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं पाहिजे. त्या गोष्टींना बोलणं चांगलं आहे, तो वैयक्तिक इश्यू आहे. कांगणे साहेब बसलेले आहेत. ज्या सुनील जोशीचं नाव मी घेतलं त्या सुनील जोशीलाच कांगणे साहेब दारासमोर बांधलेला गीते साहेबांनी कुत्रा असं बोलतात, कारण हे सुनील जोशी कुठल्याही कार्यकर्ता त्यांच्या घरात येऊ देत नाहीत. कांगणे साहेब बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय? हात जोडतात कांगणे साहेब, जाऊ नका पुढे बोलतायत. म्हणजे आपण फक्त मत द्यायला आहोत, मतं देऊन झाली की आम्ही घराच्या बाहेर, फायदा घ्यायला फक्त इतर लोक, त्यात आम्ही येत नाही, त्यावेळेला समाज येत नाही, त्याला कुठला कार्यकर्ता येत नाही, त्याला कुठला विभाग प्रमुख येत नाही, त्याला कुठला गट प्रमुख येत नाही, कुठला शाखा प्रमुख येत नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त ह्यांची मंडळी असते, जी 4 चौकडी आहे तेवढीच मंडळी असते, त्यात पाचवा माणूस तुमचा मी कोणी असू शकत नाही.
नहीं हुआ था, कर रहा हूँ ना.
आणि ज्या समाजाच्या जीवावरती, समाजाच्या आम्ही 6 टर्म खासदारकी भोगली, 2 वेळा केंद्रात मंत्रिपद भोगलं, त्या समाजाचं मुलुंड येथील वसतिगृह व्हायला देखील ह्यांनी विरोध केला होता. बॅरिस्टर AR Antule मुख्यमंत्री असताना त्यांनी समाजाला प्लॉट दिला होता मुलुंड येथे. समाजाची इच्छा होती की आमचं वसतिगृह, आमचं समाज भवन मुलुंड येथे, मुंबई येथे मध्ये असावं म्हणून. खासदार होते, मंत्री होते, त्यांनी मनात आणलं असतं ते कधीही समाज भवन झालं असतं तिथे. ज्यावेळेला आम्हाला संधी मिळाली, सन्मान्य तटकरे साहेबांकडे भेटण्याची आम्हाला वेळ आली, संधी मिळाली, त्या तटकरे साहेबांनी अजितदादांकडे आम्हाला घेऊन गेले. अजितदादांनी शब्द दिला होता की 2 कोटीची आपली मागणी होती, 2 कोटी तुम्हाला मी देतो. ती मीटिंग आटपल्यानंतर आम्ही सगळे का सगळे जण 25 जण, कांगणे साहेब बरोबर आहे का चूक आहे? कांगणे साहेब तुम्हाला विचारतो, बरोबर आहे का चूक आहे? तेही देखील बोलणार आहेत. आम्ही सगळीच्या सगळी मंडळी गीते साहेबांना भेटायला गेलो. त्यावेळेला गीते साहेबांनी सांगितलं, या शासनाकडे काय नाही, तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे, 1 रुपया फुटी कवडी तुम्हाला मिळणार नाही. त्याच खडखडाट झालेल्या तिजोरीतून अजितदादांनी आणि तटकरे साहेबांनी आपल्याला 5 कोटी दिले आणि म्हणून मुलुंड सभागृह वसतिगृह उभं राहिलेलं आहे.
या नेटवर्क की स्पीड का, नेट की स्पीड का अच्छा है.
नहीं नहीं।
आणि दुर्दैवाची बाब इतकी आहे, ते 5 कोटी द्यायचं जेव्हा नक्की झालं, द्यायचं ठरलं, अर्थसंकल्पामध्ये जेव्हा त्याची घोषणा झाली त्या 5 कोटी मिळू नयेत म्हणून दळवी साहेब हे स्वतः त्यावेळी तात्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी यांना भेटायला गेले होते आणि जाऊन सांगितलंय की हे 5 कोटी रुपये समाजाला देऊ नका म्हणून.
नहीं कोई।
म्हणजे मतासाठी फक्त आम्ही, तुम्ही तर 1 रुपया दिलात नाही, 1 कोटी दिले नाहीत, पण जर आम्ही मिळवतोय ते देखील मिळू नये म्हणून यांचं काम असेल तर लोकांनी आपल्या समाजाने देखील विचार करण्याची गरज आहे की जे इतके वर्ष आपण मतं दिली असतील तर पुन्हा द्यायची की नाही हा विचार केला पाहिजे. कांडे साहेब म्हटलं मी नंतर बोलणार आहे, त्यांना आठवत असेल की नाही मला माहिती नाही. त्याच वेळेला त्यांनी एक वाक्य बोललं होतं, काही झालं तरी मातोश्रीची पायरी मी चढणार नाही, उद्धवजीचं तोंड बघणार नाही. मग आता काय चाललंय? मग आता कुठली पायरी चढतात, आता कुणाबरोबर फिरतात? म्हणजे समाजाचा विषय आला तर मातोश्रीची पायरी चढणार नाही, उद्धवजीचं तोंड बघणार नाही, पण स्वतःचा फायदा असेल, स्वार्थ असेल
जियो का भी नहीं है। हाँ, यहाँ कुछ नहीं है।
तर मात्र मी सगळ्या गोष्टी करणार.
रिकॉर्ड करके रिकॉर्ड करवा दूंगा ना।
आणि मला वाटतं केदारजी मधल्या काळामध्ये तुमच्याजवळ पण घरोबा करण्याचा चालू होतो,
हाँ, कह रहा ठीक।
मग त्यावेळेला निष्ठा कुठे होत्या, त्यावेळेला निष्ठावंतपणा कुठे होता? तटकरे साहेब आहेत, तुम्ही रात्री 11 वाजता फोन करा, 12 वाजता फोन करा, तुमचा फोन उचलला जातो. दळवी साहेबांकडे मी एक गोष्ट शिकलेलो आहे, रात्री 2 वाजता जरी फोन आला आपण उचलला नाही तरी परत तो कॉल करून आपण त्या माणसाशी बोलत असतो. रात्री 9 नंतर गीते साहेबांचा जो फोन बंद होतो तो सकाळी 10 वाजता चालू होतो. मग कार्यकर्ता मेला तरी चालतो, त्याचा फोन उचलला जात नाही. बरोबर आहे? तटकरे साहेबांना रात्री 2 वाजता फोन करा, 1 वाजता फोन करा, उचलला नाही बोलला 5व्या मिनिटाला दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला कॉल येतो. आपल्याला गरज असते म्हणून आपण फोन करत असतो. आम्ही फोन करतो म्हणजे एखादा कार्यकर्ता प्रश्न अडला तर पोलीस स्टेशनचा विषय तर कुठला तरी विषय अडकलेला असतो, इन्स्पेक्टर ऐकत नसतो, कोणतरी ऐकत नसतं, म्हणून आपण वरच्या नेत्याकडे जात असतो. पण जर आपला नेताच फोन बंद करून बसत असेल तर कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेने जायचं कुणाकडे, कुणाकडे बघायचं? करून करबेले साहेब जर आम्ही काही केलं नाही भूमिका आमच्यामध्ये असेल तर 9व्या वेळेला खरंच करणार आहेत तो. हे दिलंय आपण मतदान, तुम्ही दिलंय, मी दिलंय, या सगळ्या बसणाऱ्या मंडळींनी मतदान त्यांच्यासाठी केलेलं आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, येत्या 7 मेला आपल्या महायुतीचे उमेदवार सन्माननीय तटकरे साहेब, या महायुतीची निशाणी आहे घड्याळ, या घड्याळासमोरचं बटन दाबून आपल्या तटकरे साहेबांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. दापोलीतून प्रचंड प्रमाणात त्यांना आपल्या मताधिक्य द्यायचं आहे. आणि एक चांगला माणूस, चांगला कर्तृत्ववान माणूस, खऱ्या अर्थाने विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. जर खऱ्या अर्थाने आपला विकास अपेक्षित असेल, आर्थिक उन्नती हवी असेल तर तटकरे साहेबांना मत.